लगी हमारी एंट्री अल्टीमेट चलो कॅच द्यू क्रेटा अनडिस्क्यूटेड अल्टीमेट श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीने आणि अलायन्स मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल जनरल प्रॅक्टिसनर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी श्री टेके आय केअर हॉस्पिटल सांगली यांच्या सहकार्याने इचलकरंजीतील समस्त नागरिकांसाठी रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी आणि सोमवार दिनांक अकरा मार्च असे दोन दिवस मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती संयोजक मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली विक्रमनगर परिसरातील श्री बालाजी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात हे महा आरोग्य शिबिर सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत होणार आहे या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार मूत्रविकार डोळ्यांचे विकार स्त्रियांचे विकार कॅन्सरची लक्षणे व हाडांचे विकार याची तपासणी केली जाणार आहे गरज पडल्यास सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत तसेच मोफत चष्म्यांचे वाटप केले जाणार आहे हिचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचे शहर असून या ठिकाणी उदरनिर्वाहाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात कामगार आणि झोपडपट्टी वासियांचे वास्तव्य आहे आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात आणि आर्थिक स्तरामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होते हीच गरज ओळखून श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हे महाआरोग्य शिबिर घेण्यात येत आहे यामध्ये संपूर्ण आरोग्य तपासणी ही मोफत केली जाणार असून मोफत चष्मे मोतीबिंदू शस्त्रक्रिया मार्गदर्शन केले जाणार आहे गरजूंना शासकीय योजना अंतर्गत उपचार शस्त्रक्रिया मोफत तसेच आवश्यक चाचण्या सवलतींच्या दरात मिळणार आहेत महारोग्य शिबिराचे हे पहिले वर्ष असून हा उपक्रम सातत्याने राबविला जाणार आहे मागील सोळा वर्षापासून चैत्र पाडवा साजरा केला जातो त्याचबरोबर आता महाआरोग्य शिबिर सांस्कृतिक व खेळ असे उपक्रम राबविले जाणार असल्याचे श्री कारंडे यांनी सांगितले या महाआरोग्य शिबिराचा गरजू नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आव्हानही त्यांनी केले आहे या प्रसंगी सौ माधुरी सातपुते मदन गोरे मंगेश कांबुरे रामदास कोळी मच्छिंद्र नगारे विजय बाबर गणेश सावरतकर प्रकाश माने आदी उपस्थित होते